हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या तुम्हाला व्हिडिओचा टॉपिक थंबनेल पाहून समजला असेल की आज आपण कशाबद्दल व्हिडिओ बनवणार आहोत ते. तर बघा, बऱ्याच जणांना अनवॉन्टेड हेअर असतात फेशियलवर, म्हणजेच खूप जास्त प्रमाणात तुम्हाला नको असलेले केस असतात, ते हनुवटीच्या खाली असतात किंवा अप्पर लिप्सवरती असतात किंवा इथं चेहऱ्याच्या साईडला देखील खूप जास्त प्रमाणात हेअर जे असतात ते येतात. तर तुम्ही काय करता, नेहमी नेहमी पार्लरला जाऊन थ्रेड करता, म्हणजेच आपण जसं प्लकिंग करतो त्या पद्धतीने तुम्ही हेअर रिमूव्ह करता किंवा फेशियल करून किंवा बघा वॅक्स करून ते जे हेअर्स असतात ते काढण्याचे प्रयत्न करता. तर आज मी तुम्हाला शंभर टक्के इफेक्टिव्ह आणि शंभर टक्के रिझल्ट देणारा असा होममेड अशी क्रीम बनवून दाखवणार आहे, ज्याच्या रेग्युलर यूजने तुमचे जे तुम्हाला नको असलेले केस आहेत ते हळूहळू कंप्लीट निघून जाणार आहेत आणि त्याची ग्रोथ आहे ते पूर्णपणे थांबणार आहे. तर खूप छान आणि शंभर टक्के रिझल्ट देणारा असा हा आजचा घरगुती उपाय आहे. तर बऱ्याच जणांना हार्मोनल चेंजेसमुळे देखील चेहऱ्यावरती हेअर येण्याचं प्रमाण जे आहे ते वाढतं. तर काही काही जणांना मेडिसिन्स असतात भरपूर, ते खातात, तर त्याचा साईड इफेक्ट देखील असतो हा. तर बऱ्याच जणांना अनुवंशिक देखील असतं. तर ह्यांच्यासाठीच आज मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. खूप छान आणि इफेक्टिव्ह असा आहे. आपण होममेड क्रीम जी आहे ती बनवणार आहे. तर आधी जाणून घेऊया आपण यात काय काय इन्ग्रेडियंट्स जे आहे ते वापरणार आहे. तर बघा, सगळ्यात आधी हे क्रीम बनवण्यासाठी आपल्याला जी गोष्ट लागणार आहे ती आहे तुरटी. तर तुरटीचे आपल्या चेहऱ्यासाठी एवढे भयंकर फायदे आहेत, डार्क स्पॉट कमी करण्यासाठी, वांग कमी करण्यासाठी किंवा ऑइली स्किन असेल तर ती ऑइल जे आहे ते कमी करण्यासाठी चेहऱ्याचं खूप जास्त प्रमाणात आपल्याला तुरटीचे फायदे आहेत. पण इथं आपण तुरटी वापरणार आहोत कारण तुरटीमध्ये बघा पोटॅशियम, ॲल्युमिनियम आणि सल्फेट हे जे गुणधर्म आहे ते खूप जास्त प्रमाणात असते आणि ते काय करणार आहे, आपल्या छिद्रांमध्ये जाऊन, आपले जे चेहऱ्यावरती पोर्स असतात तर त्या छिद्रांमध्ये जाऊन जे आपल्या नको असलेले केस असतात चेहऱ्यावरती त्यांची जी ग्रोथ होत आहे ते थांबवण्याचं, ते ब्रेक करण्याचं काम जे आहे ते इथं तुरटी करणार आहे. तर त्यासाठी आपण खूप इम्पॉर्टंट असा हा इन्ग्रेडियंट आहे आपल्या क्रीममधला, ते आहे तुरटी. तर थो थोडीशी तुरटी तुम्ही घ्या आणि ती मिक्सरवरती बारीक करून त्याची पूड बनवून आपल्याला घ्यायची आहे. मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे की आपण ही क्रीम कशी बनवणार आहोत ते. तर आपला पहिला इन्ग्रेडियंट होता तो आहे तुरटी. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे ते आहे ग्लिसरीन. तर बघा, ग्लिसरीन जे आहे ते चेहऱ्याला मॉइश्चर देण्याचं काम करणार आहे.
तुरटीमुळे काय होतो, तुरटीचा एक साईड इफेक्ट आहे तो म्हणजे काय, आपली स्किन जी आहे तो ड्राय करतो. तर त्यासाठीच आपण काही घटक जे आहेत ते आणखीन ॲड केलेले आहेत, ज्यामुळे स्किन जी आहे ती ड्राय होणार नाही. तर त्यासाठी दुसरा जे इन्ग्रेडियंट आपण वापरलेला आहे ते आहे ग्लिसरीन. त्याच्यानंतर आपल्याला तिसरा जे इन्ग्रेडियंट लागणार आहे तो आहे ॲलोवेरा जेल. तर तुम्हाला माहीतच आहे ॲलोवेरा जेल जे आहे ते मॉइश्चर देण्याचं, चेहऱ्यावरती चमक आणण्याचं किती छान आपल्याला चेहऱ्यासाठी उपयोगी पडतं. तर तिसरा जो इन्ग्रेडियंट आहे तो आहे ॲलोवेरा जेल. त्याच्यानंतर पुढची जी आपल्याला गोष्ट लागणार आहे ते आहे कोकोनट ऑइल. तर कोकोनट ऑइल देखील चेहऱ्यावरती मॉइश्चर देण्यासाठी किंवा चेहऱ्यावरचं जे ड्रायनेस आहे ते कमी करण्यासाठी आपल्याला इथं उपयोगी पडणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला लागणारा जो इन्ग्रेडियंट आहे तो आहे रोज वॉटर. तर रोज वॉटरमुळे देखील चेहरा जो आहे तो थंड आणि असा आपला टवटवीत चेहरा जो आहे तो होणार आहे. त्यासाठी आपण इथं रोज वॉटर म्हणजेच गुलाबजल हे वापरलेलं आहे. तर हे सारे आपल्याला इन्ग्रेडियंट आहेत ते हे क्रीम बनवण्यासाठी लागणार आहे स्टार्टिंगला, आणि याचे चेहऱ्याला तुमच्या काहीही साईड इफेक्ट होणार नाही आहेत. तर आता पुढं आपण बघूया की ही क्रीम बनवायची कशी, काय काय इन्ग्रेडियंट आपण वापरले आहेत हे तुम्हाला मी सांगितलं. आता ही बनवायची कशी हे बघूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर बघा, यासाठी मी इथं एक बाऊल घेतलेला आहे छोटा. त्यानंतर इथं मी एक छोटासा चमचा घेतलेला आहे. त्या चमच्याच्या साहाय्याने मी इथं एक ते दीड पावडर जी आहे ती तुरटीची घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय. त्याच्यानंतर बघा, इथं आपल्याला अर्धा चमचा, अर्धा ते एक चमचाच फक्त आपल्याला रोज वॉटर जे आहे ती इथं ॲड करायचे आहे. तुमचा जर चमचा मोठा असेल तर तुम्ही अर्धा चमचा ॲड करा. तर इथं मी चमचा छोटा घेतलेला आहे, त्यामुळे एक चमचा जे आहे ते रोज वॉटर ॲड केलेलं आहे. हे चांगलं त्यात मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा, आपल्याला पुढं जे आहे ते ग्लिसरीन ॲड करायचं आहे. तर इथं एक ते दोन चमचे ग्लिसरीन जे आहे ते इथं ॲड करायचं आहे आपल्याला. ग्लिसरीन तुम्ही कमी जास्त क्वांटिटी घेऊ शकता. ग्लिसरीनमुळे काही साईड इफेक्ट नाही, चेहरा जो आहे तो मॉइश्चर देण्याचं काम ग्लिसरीन करणार आहे. त्यानंतर बघा, इथं दोन चमचे जे आहे ते मी इथं ॲलोवेरा जेल घेतलेलं आहे. तर बघा, ॲलोवेरा जेल घातल्यानंतर बऱ्याच वेळा आपली ही क्रीम जी आहे ती खूप पातळ होते. प्युअर ॲलोवेरा जेल असेल तर क्रीम जी आहे ते पातळ होते. त्यामुळं तुम्ही काय करा, यात थोडंसं तुरटीपूड जे आहे ते आणखीन तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर बघा, लास्टला मी जे आहे त्यात ते यात कोकोनट ऑइल घातलेलं आहे. मला ही क्रीम जी आहे ती थोडीशी पातळ वाटत आहे.
तर बघा, त्यासाठी मी इथं थोडीशी तुरटीची पूड जी आहे ती थोडी आणखीन ॲड करणार आहे. तुम्हाला जरी क्रीम पातळ वाटली तर तुम्ही देखील थोडीशी तुरटीची पूड आणखीन ॲड करा. आता हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्ही रूम टेम्परेचरला हे ठेवू शकता.
तर अशा पद्धतीनं आपल्याला ही क्रीम जी आहे इफेक्टिव्ह आणि शंभर टक्के रिझल्ट देणारी अशी ही क्रीम अशा पद्धतीनं तुम्हाला बनवायची आहे. रोज रात्री तुम्हाला झोपताना ही चेहऱ्यावरती लावून झोपायची आहे, जेणेकरून आपले जे नाकावरती चेहऱ्यावरती जे छिद्र असतात, पोर्स असतात, त्यामध्ये जी क्रीम आपण बनवलेली आहे ती जाऊन चांगले रात्रभर ते ॲब्झॉर्ब झाली पाहिजे स्किनमध्ये, जेणेकरून जे हेअर ग्रोथ होतात चेहऱ्यावरती ते पूर्ण ब्रेक होतील. तुरटी जी आहे ती छिद्रांमध्ये जाऊन जे आहे ते पूर्ण ज्याची वाढ होत असते ते ब्रेक करणार आहे आणि हळूहळू हळू तुमची जे हेअर ग्रोथ चेहऱ्यावरती होणार आहे ते कंप्लीट कमी होणार आहे. तर बघा, हे जे आपण क्रीम बनवलेले हे आहे हे तुम्हाला कंप्लीट महिनाभर तरी वापरावे लागणार आहे, कारण की पहिल्या आठवड्यात तुम्हाला काही रिझल्ट जाणवणार नाही, कारण की पहिल्या आठवड्यात हे जे क्रीम बनवलेले आहे त्यातली तुरटी जी आहे ती स्किनमध्ये छिद्रांमध्ये जाऊन तुमचे हेअर ग्रोथ जे आहे ते ब्रेक करणार आहे. म्हणजे जिथून आपल्या केसांची वाढ होते ते ब्रेक करण्याचं काम जे आहे ते पहिल्या आठवड्यात तुमचं ही तुरटी जी आहे ती करणार आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या आठवड्यात तुम्हाला जाणवेल की तुम्हाला नको असलेले केस जे आहेत ते हळूहळू चेहऱ्यावरून निघत आहेत आणि अशा पद्धतीनं हळूहळू हळू तुमची जे केस येतात स्किनवरती ते कम्प्लिटली परमनंट निघून जाणार आहेत आणि परत तुमच्या स स्किनवरती हेअर जी ग्रोथ आहे ती होणार नाही. तर नक्की एकदा अशा पद्धतीनं क्रीम जे आहे ते बनवून पहा आणि एक महिना कंटिन्यू ही यूज करून पहा. आणि तुम्हाला जर असेच आपले व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की व्हिडिओ जो आहे तो शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.